Welcome back to Spice of Maharashtra. आज आपण साधी सोपी आणि पटकन होणारी अशी methichi bhaji बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे bhaji स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली आहे. त्यानंतर यासाठी लागणारं वाटण तयार करणार आहोत. हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, सोबतच लसूण पाकळ्या ह्या अशा बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये तयार केलेलं जे वाटण होतं ते घालून छान आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे थोडीशी हळद घालायची आहे आणि छान परतवल्यानंतर यामध्ये मेथी घालायची आहे. मेथी थोडी थोडी करून घालायची आहे. एवढी घातल्यानंतर थोडीशी ती वाफेमुळे कमी होते. त्यानंतर परत अजून यामध्ये राहिलेली मेथी ही घालायची आहे आणि याच पद्धतीने छान असं परतवून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे बघू शकताय अगदी साधी आणि सोपी, काही याच्यामध्ये वेगळे मसाले घातलेले आहेत तरी देखील चवीलाही तेवढीच छान होते bhaji. एक वेळ नक्की अशी ट्राय करून बघा. बऱ्याच भाज्या असतात ज्यामध्ये अगदी कमी मसाले घालायचे आणि त्या जशा आहेत तशा साध्या सोप्या बनवल्या तर त्या तितक्याच रुचकर आणि पौष्टिक देखील असतात आणि चवीलाही छान लागतात. एक वेळ या पद्धतीने methichi bhaji नक्की ट्राय करून बघा. इथे बघू शकताय आता छान दुप्पट जी bhaji होती ती अगदी शिजून कमी झालेली आहे. आता या स्टेजला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता शेंगदाण्याचा कूट घालून छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे आणि साधारण दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून आपल्याला ही bhaji वाफेवरती छान अशी शिजवून घ्यायची आहे. bhaji शिजवत असताना अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये. भाजीमध्ये जो पाण्याचा अंश असतो मीठ टाकल्यामुळे छान असं त्यामध्ये bhaji ही शिजवून निघते. इथे बघू शकताय तयार झालेली आहे आपली bhaji. आता ही मस्तपैकी ज्वारीची भाकरी सोबत लोणचातल्या मिरच्या असतात त्या, दही आणि तयार केलेली bhaji यासोबत अगदी छान लागते. आवडली तर लाईक आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.